स्नेहा, चल बरं उरक, आपल्याला आज संध्याकाळी जायचंय पुण्याला.
आ? का बरं?
काय करावं इथं पाऊस नाही काय नाही, ऊस सगळं सोयाबीन वाळून चालल्या, काय करावं?
आणि तिथं जाऊन काय करायचंय? लोकांचे धुणे भांडेच करायचेत की.
काहीतरी काहीतरी करू आता जाऊन, इथं काय होणार आहे बरं? शेतीवर एवढं मोठं कर्ज काढलंय ते
बघू थोडा दम काढू. शेतकऱ्यांना हार मानून जमत नसतं या. एवढ्या लवकर हार मानून जमणार आहे का? तिथं जाऊन काय लोकांचे धुणे भांडे करायचेत का?
नाही आता पण निसर्ग साथ नाही, पैसा नाही, काय नाही. एवढं मोठं मागच्या वर्षी ऊस एवढा मोठा तोंडाला आलेला घास गेला, ह्या वर्षी बी तसंच झालं तर कसं करायचं, काय खायचं? घरी घर आहे दार ती बी विकून टाका लागेल आणि जावं लागेल, देश परदेशी व्हावं लागेल.
थोडा विश्वास ठेवावा लागते निसर्गावर. आज नाही उद्या पाऊस पडनच की. तिथं जाऊन काय लोकांचे धुणे भांडे करायचेत का?
आता करा लागेल काहीतरी, शेतात काय पिकं नाही गेलं, काय करावं आता शेतकऱ्यांनी, कोणाच्या जीवावर जावं? ती सरकार कर्जमाफी कर्जमाफी करणार आहे, ती बी करणार गेले तर काय होणार गेले.
अव शेतकऱ्यांना कधीच हार मानायची नसती या.
नाही नाही आता जावं लागेल, काय करावं आता, इथं उपयोग नाही. बघू आठ दहा दिवस दम काढून आपलं जावं लागेल पुण्याला.